तुम्हाला माहितीये का, सकाळी उठल्यावर दात न घासता पाणी प्यायल्याने काय होतं? किंवा तुम्ही कधी सकाळी उठल्यावर ब्रश करायच्या आधीच पाणी पिता का? ब्रश करायच्या आधीच उठल्यावर पाणी प्यायल्याने शरीरासाठी खूप फायदेशीर ठरते. त्यामुळे शरीर निरोगी राहण्यास देखील मदत होते. नेमके कोणते फायदे होतात ते आज आपण जाणून घेणार आहोत. सकाळी उठून पाणी प्यायल्याने मेटाबॉलिझम वेगवान होते, त्यामुळे वजन नियंत्रणात राहू शकते. त्याचप्रमाणे सकाळी उठून पाणी प्यायल्यावर ताजेतवाने देखील वाटते, रक्त परिसंचरण सुधारते, त्यामुळे तुमच्यात उत्साह संचारतो आणि एकदम फ्रेश दिसता. पाचनशक्ती सुधारते. तोंडातील लाळ पाणी प्यायल्याने पोटात जाते. नैसर्गिक लाळ पोटात गेल्याने पचनशक्ती वाढते, शरीर स्वच्छ राहते. रात्रभर शरीरात टॉक्सिन साचलेले असतात, त्यामुळे सकाळी उठून पाणी प्यायल्याने ते शरीराबाहेर टाकायला मदत होते. त्वचा तजेल होते. शरीरातील टॉक्सिन काढून टाकल्यामुळे चेहऱ्यावर ग्लो येतो. इम्युन सिस्टीम वाढते. लाळेमध्ये पचनासाठी फायदेशीर घटक असतात, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्याचप्रमाणे हायड्रेशन देखील वाढते. रात्रभर आपण झोपेत असतो, त्यामुळे शरीराला पाणी मिळत नाही, त्यामुळे सकाळी उठून पाणी प्यायल्याने बॉडी हायड्रेट होते. सकाळी उठून पाणी पिण्याचे हे फायदे तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा.